हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा विषय काही जास्त एवढा खास नाही, पण सगळ्यांसाठी खूप खास आहे बघा, लेडीजसाठी. तर बघा, ही माझ्या मुलाची छोटी पॅन्ट आणि अशा खूप साऱ्या पॅन्टी आहेत ज्या की अशा फाटत आहेत घोड्यामध्ये. तर ते कशामुळे, तर बघा मी त्याला आहे ना मार्शल आर्टचा का क्लास लावलेला आहे आणि तिथं तो एक्सरसाइज वगैरे करतो, पळत असतो. खूप छोटा आहे, तर त्याला कसं म्हणजे पॅन्ट वगैरे वापरायचं त्याला एवढं काही कळत नाही. बसताना वरती पॅन्ट करून बसायचं किंवा पडताना व्यवस्थित पडायचं, असं त्याला काही एवढं कळत नाही. पण त्याच्या ज्या ह्या पॅन्टी आहे मी आत्ताच आणल्या होत्या मागच्या दोन महिन्यापूर्वी, पण कसं आहे ना, ते नवीन पॅन्टी त्याच्या अशा उसवू लागल्या होत्या. तर म्हटलं आता याच्या दोन तीन वेळेस शिवून झाल्या, तर म्हटलं आता कायच करावं नेमकं, कारण बाकीचं सगळं इलॅस्टिक वगैरे सगळा कपडा व्यवस्थित आहे, चांगला आहे. तर म्हटलं चला आज आपण एक डी आय वाय करूया आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते, म्हणजे तुम्हाला जर कधी असं कधी काम पडलं तर पटकन तुम्हाला आयडिया येईल आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पॅन्टी जे आहे ते रिपेअर करू शकतात. कारण लहान मुलांना आहे ना खूप जास्त पॅन्टी लागतात, थोडं काही केलं ओलं केलं की लगेच ते काढून फेकतात, दुसरे कपडे घालतात. माझ्याही घरात तसंच असतं, दिवसाचे चार पाच जोड तर निघतच असतात स्कूलचा ड्रेस सोडून. तर बघा असं आहे ना, तर आता मी काय केलंय, जे काही मध्ये जो कपडा फाटलेला होता तो आता मी काढूनच घेतलाय, कारण दोन ते तीन वेळेस शिवून झाला होता आणि त्याला ना अक्षरशः शिवून शिवून त्याला होलं पडले होते. आणि हे पॅन्ट मी काही जास्त वेळेस त्याला घातलीसुद्धा नव्हती. पण मी तुम्हाला सांगितलं ना की मी त्याला मार्शल आर्टचा क्लास लावला आहे, तर मग तो एक्सरसाइज करायला जातो आणि मग ते करताना त्याला म्हणजे असं भानच नाही राहत की कसं म्हणजे राहायचं. अजून तो छोटा असल्यामुळे त्याला एवढं काही कळत नाही. तर बघा मी काय केलं, तो कपडा जो होता ना, अर्धी पॅन्ट थोडीशी ती कट करून घेतली आणि मग थोडासा कपडा जो आहे ना तुम्हाला त्रिकोणमध्ये कापायचा आहे. त्रिकोण म्हणण्यापेक्षा बघा अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडनं त्रिकोण कापून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपण जसं घोडा बसवतो ना बघा, असं घोडाच म्हणतात मला, म्हणजे कारण मी कोणते क्लास वगैरे केले नाही किंवा शिवण क्लास तर मला एवढं काही माहिती नाही कोणत्या कपड्याला म्हणजे काय म्हणतात किंवा कटिंग जे करतात वेगवेगळ्या पार्टची त्याला एवढं काय म्हणतात मला एवढं काही माहिती नाही. पण तुम्हाला माहिती असेल ना तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर बघा अशा पद्धतीचं आहे ना मी आता जॉईन करून घेते आहे आणि जॉईन करताना आहे ना तर मी कपडा आधी मोजून घेतला होता की किती मला लागणार आहे. तर तो जो कपडा घेतला ना मी थोडासा जास्तच घेतला होता आणि कारण मला हा ना त्याला घरीच घालण्यासाठी यूज करायची आहे. थोडासा कपडा वेगळा दिसला तर चालतं, थोडंसं शिवलेलं दिसलं तेही चालतं, खालच्या बाजूला एवढं काही दिसत नाही. आणि लहान मुलांचं कसं असतं, जास्त वगैरे काही वेळी ते जास्त घालत नाही कपडे, दोन तीन तास फार तर फार.
तर म्हटलं चला एक दोन महिना जाईल तरी खूप झालं, कारण मिडल क्लासमध्ये आपण असंच आपल्या वस्तू किंवा कपडे वापरत असतो. तर आपण मला तर नेहमी प्रयत्न असतो माझा की कोणतीही वस्तू अशी वाया गेली नाही पाहिजे किंवा जे कपडे घेतले ना तर ते पूर्णपणे यूज झाले पाहिजे. मी कोणतेही कपडे असं फेकत नाही लवकर. माझे तर कॉलेजपासूनचे अजूनपर्यंत माझ्याजवळ कपडे आहे. जवळजवळ मला माझ्या लग्नाला दहा वर्ष झाली आणि कॉलेज सोडून त्याच्या अगोदर दोन वर्ष झाली होती, म्हणजे बारा तेरा वर्षापासूनचे माझ्याजवळ कपडे आहेत. तर ते मला काही होतात काही नाही होत, पण आता बघूया जर माझं वजन कमी करता आलं मला तर मला ते यूज करता येईल, नाहीतर मग कुणाला तरी देऊन टाकेल. पण बघा असं आहे ना, तर आपण शिवून वापरत असतो, तर मीही वापरते. तर माझ्यासारख्या बऱ्याचशा अशा लेडीज असतात की त्यांनाही म्हणजे असं कपडे ना ते टिकून टिकून घालायची सवय असते आणि नेहमी आपण एक एक रुपया साठवूनच आपण तळं साचवू शकतो. म्हणतात ना की थेंबे थेंबे तळे साचे, त्याच पद्धतीने एक एक रुपया जमा करून आपण खूप काय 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 करू शकतो. तर तुम्ही ते गोष्ट तर ऐकलीच असेल की एक मुलगा जो असतो तो रोज एक एक रुपया जमा करायचा त्याच्या वडिलांकडून आणि त्याचे वडीलसुद्धा हातमजुरीवर होते. पण ते एके दिवशी काय होतं ना, म्हणजे त्याला पैशांची गरज पडते, पण त्याच्या वडिलांजवळ पैसे नसतात आणि आजारी पडलेले असतात, तर त्याला सुचत नाही नेमकं आता मी काय करू. हॉस्पिटलमध्ये नेलं पण औषधीला पैसे नाही, मग करायचं काय. तर तेव्हाची तेव्हा जी त्याची एक एक रुपयाची जी सेविंग होती ना तेव्हा कामी आली होती. त्याचे वडील त्याला म्हणजे एवढे खुश होऊन काही एक एक रुपये देत नव्हते जमा करायला, पण तो म्हणजे मागून द्यायचा, म्हणजे मुलगा मागतो आहे म्हणून मग ते द्यायचे कसं तरी करून. पण नेमकं त्यांच्या ते आजारी पडले तेव्हा ते कामा आला ना, तर तेव्हा ते सुद्धा खुश झाले. त्यापासून ना खूप बोध घेतला होता. तर मी लहान होते ना तर चौथीपर्यंत तर मी ही गोष्ट ऐकली होती. आमच्या सरांनी मला ही शिकवली होती, गुरुजींनी. तर मी झेड पीमध्ये शिकले आहे ना, तर आम्हाला तिथं गुरुजी होते, तर गुरुजी आणि बाई म्हणायचो आम्ही. तर आम्हाला गुरुजींनी सांगितली होती. तर बघा मी आहे ना तर मधला जो घोडा आहे ना तो शिवून घेतला. खूप सोपी पद्धत आहे, काही त्याला जास्त एवढं करायचं नाही. आणि बा जी खालची साईड आहे ना त्याला फक्त एक फोल्ड करून एक एक शिलाई टाकून घ्यायची, म्हणजे कसं आहे ना सोपं होऊन जातं शिवायला सुद्धा. या कपड्यावरती ना जास्त काही शिवून होत नाही, म्हणजे बरेचसे असे कपडे असतात की सुईच्या म्हणजे जे सुई असते ना ती आपण रेग्युलरची ती मोठी वापरत असतो, जराशी जाड, तर त्याचे त्याला होलं पडत असतात आणि मग ते होलं पडल्यानंतर ते मग शिलाईने खराब होते पॅन्टी. तर मग मी एक एक शिलाई टाकून घेतली एक फोल्ड करून. तर बघा आता दुसरा जो कप पॅन्ट आहे तर मग त्याच्यासाठी मॅचिंग कपडा मला काही भेटत नव्हता, तर त्याच पॅन्टचा जो खालचा जो भाग आहे ना तो ब्ल्यू कलरचा होता. तर म्हटलं चला याचाच आपण कपडा यूज करूया. तर याचासुद्धा मी मध्ये ना असं त्रिकोणी भाग मी लावणार आहे.
तर त्रिकोणी म्हणण्यापेक्षा आहे ना तर दोन्ही बाजूने त्रिकोण येतो आणि मध्ये थोडासा लांबसा आकार येतो. तर तशा पद्धतीने आपण हे लावून घ्यायचं. तर बऱ्याच म्हणजे अशा पॅन्टी ज्या असतात ना आयत्यात की त्यांना त्रिकोणी भाग लावलेला असतो, पण त्रिकोणी भाग पण कधी कधी ना कमी पडतो. ह्या ज्या आयत्या पॅन्टी असतात ना छोट्या, तर ह्या नेहमी घोड्यामध्ये कमी असतात आणि मग त्या फाटतात. तर म्हटलं चला आपण हे लावून बघूया. तर मी खरं खरं सांगते, व्हिडिओ ना मी दोन तीन दिवसांनी टाकते आहे, पण मी जे ह्या पॅन्टी शिवल्या आहे ना तर मी त्याला घातल्या ना त्याच्यानंतर इतका छान कम्फर्टेबल आहे ना तो. तर घरी घालायला काय, तर आपण हे त्याला मी छान असे घरी म्हणजे ही जी पॅन्ट आहे ना तर वाटतही नाही की मी दुसरा कपडा याला लावलेला आहे आणि व्यवस्थित दिसत नाही काय वगैरे, असं तर नाही अजिबात, छान दिसत होतं. तर बघा अशा पद्धतीने ना मी माप घेऊन घेतलं, असंच ठेवून घेतलं. तुम्हाला तर माहिती मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की मग कोणताही क्लास केला नाही शिविंगचा, तर म्हणजे सिविंगचा सॉरी किंवा म्हणजे असं काही क्लास वगैरे केला ना तर परफेक्ट माप घेऊन वगैरे करता येतं, पण मला जसा अंदाज येतो तसं त्या पद्धतीने मी करत असते. आणि आता जसं जसं मी शिवायला लागले ना तर मला असं वाटू लागलं आहे की <clears throat> जे शिवणकाम पण आहे ना ते परफेक्ट करण्यासाठी थोडासा अंदाजही आपला परफेक्ट लागतो. जेव्हा तुम्हाला परफेक्ट अंदाज करता येतो ना तेव्हाच तुम्ही छान असं शिवू शकता वेगवेगळ्या पद्धतीचं. जसं की मी छान असा ड्रेस शिवला आहे जो की मी काल व्हिडिओ पोस्ट केला आहे, त्याला इतका छान प्रतिसाद मिळाला आहे. खरं सांगू का, म्हणजे व्हिडिओ तर बघतातच आहे सगळे, पण मी इंस्टाग्रामला ना माझ्या पेजला त्याचा व्हिडिओ टाकला होता आणि ते फक्त त्याच्या स्टेटसला माझे फोटो लावले होते. तर बऱ्याच ताईंना तो व्हिडिओ म्हणजे ते फोटोज ना इतके आवडले ना, इतका तो कपडा बटर क्रेपचा कपडा होता, इतका छान होता ना, खरं सांगते इतका मस्त कपडा आहे ना, खूप सॉफ्ट आणि मऊ आहे आणि ब्राईट कलर आहे ना, दिसायलाही खूप छान दिसतो. तर बऱ्याच जणींनी परचेस केला आणि मी जेव्हा घेतला ना तेव्हा फक्त एकशे वीस रुपयाला पाच मीटर घेतला होता. आणि कालच्या दिवशी मी जेव्हा लावलं ना तेव्हा त्याला ऑफर चालू होती, तर तो फक्त चौऱ्याण्णव रुपयामध्ये पाच मीटर कपडा भेटत होता, बटर क्रेपचा कपडा. खरं सांगते तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजला आहे ना फॉलो करून ठेवा, म्हणजे असं काही वेगवेगळ्या ऑफर आल्या ना तर त्या तुम्हाला म्हणजे असं परचेस करता येईल, म्हणजे तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल. आणि हे जे आहे ना तर मी एक ॲप डाउनलोड केला आहे आणि त्याला मी जॉईन झाली आहे. त्यावरून मला हे कळत असतं की आता कोणती ऑफर चालू आहे आणि कोणते आपण ऑफर देऊ शकतो आपल्या लेडीजला किंवा माझे जे सबस्क्रायबर किंवा फॉलोअर्स आहेत त्यांना. जर तुम्ही माझं म्हणजे इंस्टाग्राम अकाउंट जर फॉलो केलं नसेल तर तुम्ही नक्की करा. म्हणजे असे वेगवेगळ्या कम्फर्टेबल म्हणजे स्वस्त्यामध्ये आपल्याला घ्यायची सवय असते, म्हणजे घ्यायची सवय म्हणण्यापेक्षा आपण ते केलंही पाहिजे, कारण प्रत्येकांना एक न एक पैसा जोडून काही ना काही करायचं असतं, पैसे हे वाचवलेच पाहिजे. तर असे छान छान कमी किमतीमध्ये ऑफर मला येत असतात, तर मी तसं लावत असते. तर मी इथं इंस्टाग्रामचं माझी लिंकसुद्धा देणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर नक्की जाऊन तिथे बघू.